नमस्कार. नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा तिथे रेखाताई सुद्धा असतात. रेखाताई स्वतःच्या भावाची ओळख करून देत असतात. तेव्हा लगेच जीवा बोलतो, ताई तुम्ही कशाला ओळख करून देताय? खरं सांगायचं तर याला तर माहितीच असणार ना, हा तर नंदिनीला चांगलाच ओळखत असणार, बरोबर की नाही रे? तेव्हा मात्र रेखाताई बोलतात, जीवा सर तुम्ही असं का बोलताय? जीवा सर मला खरंच कळत नाही, तुमचं नक्की म्हणणं तरी काय आहे ते सांगा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, रेखाताई खरं सांगायचं तर तुमच्या भावाला विचारा, नंदिनीच्या आयुष्यात लुडबुड केली आहे त्यांनी. तेव्हा मात्र रेखाताई बोलतात, जीवा सर तुम्ही काय बोलताय? अहो नंदिनीच्या आयुष्यात माझा भाऊ लुडबुड कसा काय करेल? अहो तुम्ही जे काही बोलताय ना ते पटत नाहीये मनाला. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, नाही पटणार, पण तेच खरं आहे. खरं सांगायचं तर तुम्ही कधीच ते समजून घेणार नाहीत, पण या तुमच्या भावामुळे नंदिनीचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. हे ऐकताच लगेच रेखाताई म्हणतात, म्हणजे? तेव्हा मात्र तो भाऊ तिथना पळायची तयारी करत असतो. तेवढ्यात जीवा त्याला चांगलाच तुडवतो. तेव्हा रेखाताई म्हणतात, जीवा सर थांबा, जीवा सर काय चाललंय तुमचं? का तुम्ही माझ्या भावाशी अशी वागताय? खरं सांगायचं तर तुमच्या मनात जे काही आहे ते स्पष्ट बोला बघू. तेव्हा लगेच जीवा बोलतो, खरंच ताई, खरंच स्पष्ट बोलू? मग स्पष्टच बोलतो. तुम्हाला तर माहिती आहे पार्थ दादाचं आणि नंदिनीचं लग्न ठरलं होतं, पण अचानक पार्थ दादाचं नंदिनीसोबत लग्न न होता काव्यासोबत लग्न झालं आणि खरं सांगायचं तर नंदिनीचं लग्न माझ्यासोबत झालं. तेव्हा लगेच रेखाताई म्हणते, हो हे मला माहिती आहे, पण कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही माझ्या भावाला दोष का देताय? तेव्हा लगेच जीवा बोलतो, कारण या सर्व गोष्टीसाठी तुमचा भाऊच जबाबदार आहे. तुमच्या भावामुळेच नंदिनीचं लग्न माझ्याशी झालं. तुम्हाला माहिती आहे का रेखाताई, तुमच्या भावानी नंदिनीला पळवण्यासाठी त्या दीपकला मदत केली होती. हे ऐकताच चांगलाच धक्का नंदिनीला बसतो. नंदिनीला काय करावं तेच कळत नसतं. नंदिनी हादरलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, हो खरं सांगायचं तर हेच खरं आहे. जेव्हा मी हे सर्व ऐकलं तेव्हा मला सुद्धा धक्काच बसला की हा तुझा भाऊ आहे. तेव्हा मात्र रेखाताई लगेच त्यांच्या भावाकडे बघतात. तेव्हा मात्र भाऊ त्यांची नजर चोरत असतो.
तेव्हा त्याला काय करावं तेच कळत नसतं. तो लगेच बोलतो, ताई ताई असं काही नाही, माझ्यावरती विश्वास ठेव ताई. ताई तू असा विचार सुद्धा करू नकोस. ताई मी असं का करेन? तेव्हा मात्र ती बोलते, गप्प बस, अरे तुझ्या डोळ्यातच दिसतंय की तू फसवलंयस म्हणून. अरे का का असं वागलास? असं वागून काय मिळालं तुला मला सांग. मला खरंच तुझी लाज वाटते, लाज. दीपक, अरे असं दीपकच्या नादाला लागलास आणि तू हे सर्व केलंस, अरे पण का, बोल ना. तेव्हा मात्र तो काहीच बोलत नसतो. त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो स्वतःशीच बोलत असतो, मलाच कळत नाही की काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी अजिबात शांत बसणार नाही. काही झालं तरी लवकरात लवकर मी या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावेनच. तेव्हा मात्र रेखाताई म्हणतात, नंदिनी नंदिनी मला माफ कर. नंदिनी खरं तर माझंच चुकलं. नंदिनी मी असं वागायला नको होतं. खरं सांगायचं तर मला माहिती असतं की याने तुझ्या बाबतीत हे सर्व केलंय तर मग मी असं वागलोच नसतो. खरं सांगायचं तर मी माझ्या भावाला चांगली कडक शिक्षा केली असती. नंदिनी तुला जो काही त्रास होतोय ना त्यासाठी सर्वस्वी मी जबाबदार आहे. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, नाही तू स्वतःला का दोष करून घेतेस? आणि खरं सांगायचं तर तुझा भाऊ या सर्व गोष्टींसाठी जबाबदार आहे. त्यामुळे प्लीज तू असा विचार सुद्धा करू नकोस. तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी याला माफ करणार नाही आणि यांनी आता खरी ती साक्ष द्यावी एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र रेखाताई म्हणते, देईल देईल, तो नक्की साक्ष देईल. तुला काळजी करायची गरजच नाही नंदिनी, मी आहे ना तुझ्यासोबत, तू नको काळजी करूस. तो कशी साक्ष देत नाही तेच मी बघते. तेव्हा मात्र मोठ्याने रेखाचा भाऊ बोलतो, ताई तू काय बोलतेस कळतंय का? ताई तुला काही गोष्टी समजत नाही म्हणून तू अशी वागतेस. ताई प्लीज प्लीज समजून घे. ताई असं नको वागूस. तुला माहिती आहे का ह्याच्याने काय होऊ शकतं? ताई अगं तो दीपक मला जिवंत सोडणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, त्याची काळजी तू नको करूस, त्याची काळजी करायला मी आहे आणि खरं सांगायचं तर तुला कसलाच त्रास होणार नाही. मी तुला स्वतः सांगते, आता तू बघ तुला काय विचार करायचा आहे तो. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्याला काय करावं तेच कळत नसतं. तेवढ्यात नंदिनी मोठ्याने बोलते, बघ विचार कर, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही आणि जर का आता विचार केला नाहीस ना तर मात्र सगळं काही संपल्यातच जमा आहे.
तेव्हा मात्र दीपकला, रेखाच्या भावाला काय करावं तेच समजत नसतं. तो खूपच घाबरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, नको नंदिनी, तो दीपक माझ्या बायकोला, माझ्या मुलाला सोडणार नाही. नंदिनी प्लीज प्लीज विचार कर ना तू. तेव्हा नंदिनी बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही. तुला माहिती तरी आहे का माझ्या आयुष्याचं काय झालंय ते? अरे तू विचारच करू शकत नाहीस. तेव्हा मात्र मोठ्यानी तो बोलतो, ठीक आहे नंदिनी, तू बोलत असशील तर मी तुझ्यासाठी काही करायला तयार आहे. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, खरं सांगायचं तर माझ्या सासऱ्यांना सांग की तुला आम्हाला कुणी किडनॅप करायला सांगितलं होतं, त्या दीपक बरोबर कोण साथीदार होतं हे कळलंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी तो बोलतो, त्या यांच्या आत्या त्या होत्या साथीदार, बाकी कोणी नाही. खरं सांगायचं तर त्यांनीच हे सर्व घडवून आणलंय. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, बघितलं पार्थ, पार्थ मी तुम्हाला सांगत होते ना वसू आत्याच आहेत म्हणून, पण तुमचा कोणाचाही माझ्यावरती विश्वास नव्हता. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नंदिनी माझा विश्वास होता तुमच्यावरती, आणि खरं सांगू का नंदिनी, माझा पूर्णपणे विश्वास आहे तुमच्यावरती, पण काही काही वेळेला शांत बसावं लागतं. नंदिनी काही काही गोष्टी तुला नाही कळणार. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, पार्थ तुम्ही असा विचारच का करताय? पार्थ मला नाही कळणार तर कुणाला कळणार? तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, खरं सांगू का नंदिनी, कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर आता मला सगळं काही समजूनच चुकलंय. आता कसं वागायचं ते सुद्धा मला कळलंय आणि आता मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही वाटत. पण मी एकच गोष्ट सांगेन, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला मदत करेन वसू आत्याला शिक्षा करण्यासाठी. नंदिनी तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र नंदिनी खूपच खुश असते. नंदिनी म्हणत असते, thank you so much. खरं सांगायचं तर पार्थ तुमची साथ आहे म्हटल्यावरती मला काळजी करायची गरजच नाही. पार्थ मी कायम तुमच्याच साथीची वाट बघत असते, कारण जीवाकडून तर मला कसलीच अपेक्षा नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मला कळतंय तुला आता जे काही बोलायचंय ते समजतंय, पण नंदिनी मी मुद्दाम कोणतीही गोष्ट करत नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाहीये, मला माहिती आहे तुम्ही माझ्या सोबत आहात. तेव्हा मात्र जीवा आणि पार्थ त्याला फरफटत घरात घेऊन येतात. तेव्हा मात्र रेखाताई स्वतः वसुआत्याचं थोबाड फोडत म्हणते, लाज वाटते मला तुमची. खरं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही.
तुमचं हे वागणं अजिबात बरोबर नाही वसू आत्या. तुम्ही तुमच्या भावाला फसवलंतच, पण सोन्यासारख्या भाच्यांचा विश्वासघात केला. का असं वागलात वसू आत्या? मला उत्तर द्या. तेव्हा मात्र वसू आत्या म्हणते, गप्प बस, तुला मुळात कुणी इथे यायला सांगितलं? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी विक्रमादित्य स्वतःच्या बहिणीला म्हणजेच या नालायक वसू आत्याला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.